21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या चौघांना पिकअपची धडक बसल्यामुळं 3 जण जागीच ठार झालेत, तर महिलेचाही उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही घटना देवठाण सिन्नर रस्त्यावर घडली आहे. अकोले तालुक्यातील धुमाळवाडी आणि पिंपळगाव नाकविंदा येथील 3 तरुण भरधाव वेगात आलेल्या पिकअप वाहनाच्या धडकेत जागीच ठार झाले. यामध्ये एक महिला गंभीर जखमी झाली होती. तर ही घटना देवठाण ते सिन्नर रस्त्यावर घडली आहे. या अपघातात गणेश भिकाजी झोळेकर, सर्वेश संतोष झोळेकर आणि अनिकेत सुभाष लगड हे 3 जण जागीच ठार झाले. तर धुमाळवाडी येथील एक महिला ज्योती झोळेकर ह्या गंभीर जखमी झाल्या. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचाही मृत्यू झालाय. बुधवारी दुपारनंतर हे चौघेजण आपल्या मतदानाचा अधिकार बजावल्यानंतर देवठाण मार्गे आपापल्या दुचाकीवरून सिन्नरकडे चालले होते. गणेश भिकाजी झोळेकर, सर्वेश संतोष झोळेकर दोघेही राहणार धुमाळवाडी आणि अनिकेत सुभाष लगड राहणार पिंपळगाव नाकविंदा हे अकोलेकडून देवठाण ते सिन्नर मार्गावरील शेरी फाट्यावरील गायकवाड वस्तीजवळ आले. तर सिन्नरकडून देवठाणकडे भरधाव वेगात आलेल्या एका पिकअप वाहनानं रस्त्यालगत उभ्या असलेल्या चौघांना जोराची धडक दिली. यावेळी स्थानिक नागरिकांनी जखमींना अकोले येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जखमी गणेश भिकाजी झोळेकर, सर्वेश संतोष झोळेकर आणि अनिकेत सुभाष लगड यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. तर महिला ज्योती झोळेकर हिचा रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच धुमाळवाडी आणि पिंपळगाव नाकविंदा येथील नागरिक तसेच नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली. या दुर्घटनेनंतर तालुक्यावर शोककळा पसरली. अपघातग्रस्त दुचाकी MH 17 CF 8948 तर पिकअप MH 17 CV 1497 हिचा चालक अकोले पोलीस ठाण्यामध्ये हजर झाला. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी संतप्त धुमाळवाडी ग्रामस्थ आणि पिंपळगाव नाकविंदा ग्रामस्थांनी केली. संध्याकाळी युवा नेते अमित भांगरे आणि सकाळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी अकोले रुग्णालयात जात संतप्त ग्रामस्थांची भेट घेऊन पोलिसांना सूचना केल्यात. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.